हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो. गंध कालचा अजून निघाला नाही, आताच पूजा बोलली. कारण काल गणपती बाप्पा घरी आले, घरी बसवला आणि त्याच्यामध्ये गंध लावला होता. घामामध्ये आंघोळ करताना किती घासलं तर निघला नाही. मागच्या वेळेस तुम्ही उपाय सांगितला होता पण मी काय केला नाही, मला लक्षात पण नाहीये. तर चला आता आपण गणपती बाप्पाची आजपासून आरतीला सुरुवात करूया. आज पहिला दिवस माझ्याकडे नाही नाही मीच करणार आहे, हाय ना आहे? हा चला, कारण मी आधी मध्ये शूटिंगला वगैरे गेल्यावर आईलाच करावं लागणार आहे. तर चला आता आरतीची तयारी करू. आईची चालू आहे बघा इथं देवपूजा. अयो नाच झाली काय तयारी? हा चला शंभो चल आरती करू.
का
कुंकू कुंकू गुलाल गुलाल लावायचा का?
गुलालच आहे.
गुलालच आहे.
हा.
कुंकू निघत नाही मग कपाळाचा.
आता काय दहा दिवस माझ्या कपाळाचं हटत नसतं, आंघोळ केली तरी निघत नाही, वर वर लावता तुम्ही.
देवापाशी आल्या लावायच लागतं.
का हो? ए, ए, एकदम नाही पेटवायच्या कृष्णा.
शंभर कसं काय चालू बघ.
बारक्या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा. वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सुरवर वंदना जय देव जय देव. बंधू सखा त्वमेव देव सर्वं मम देव देव. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया. पूजाने कंस उकडलेत, आता कंस खाऊन घेतो. कुठून आणलेत कंस?
बाजारात आणले ते दिवशी.
बाजारात का? विषय असा झाला की गणपती बाप्पा पहिल्यांदाच बसवल्यामुळं जास्त काय माहित नव्हते आणि ऍक्च्युली बसवाव का नाही बसवाव असं फिफ्टी फिफ्टी होतं माझं, त्याच्यामुळे जास्त काय मला माहित नाही. आणि अचानकच डोक्यात आलं की हा बसवावंच. मग पूर्ण धावपळ झाली, गडबड झाली आणि काय काय गोष्टी राहून गेल्या. जसं की कमेंट आल्या कालच्या व्हिडिओच्या खाली की गणपती बाप्पाच्या खाली स्वस्तिक काढावे, समोर समय ठेवावे. आम्ही दिवा ठेवला, दिवा ठेवला तरी चालतं ना का, समयच लागते.
काय देव आहे ते फुलं आहे.
हा देवा आहे. कलश ठेवावा आणि फळं ठेवावेत आणि नैवेद्य काय पुरणपोळीचा करावा असे कमेंट वगैरे आले होते. तर आ पहिल्या दिवशी मोदक असतो असं आईचं म्हणणं आहे.
पहिल्या दिवशी मोदक असतं.
तर ठीक आहे, आज आज मी गणपती बाप्पा समोर ठेवण्यासाठी फळे घेऊन येतो आणि एक कलश नाही अजून ठेवू आणि कलश पण ठेवू आहे.
ठेवलेत की डाळिंब?
कलश म्हणजे काय तांब्या, त्यात पाणी आणि नारळ आणि काय पानं वगैरे असतात का त्याला कडेला.
मग प्रियंकाचं मी बी बघितलंय.
हां
मग आता देणार, पण नारळ नाही म्हणून गप बसलो.
बरं ठीक आहे ना, आणूया ना आपण, त्यात काय एवढा विषय. हां तर चला बाकीचं काय सामान वगैरे राहिलंय ते मी घेऊन येतो आणि बाप्पाचे जे काय असते रीतिरिवाजाप्रमाणे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आपल्याला काही जास्त माहीत नव्हतं, फर्स्ट टाइम आहे. विषय असा झाला की हा जो बोर्ड आहे रात्री आपण आणलेला परत डुप्लिकेट लागला. रात्री पण चालला नव्हता, दोरं बांधून मी चालवला आणि आता तर बंदच पडलाय. मी रिटर्न द्यायला चाललोय, बघू घेतोय का नाही. घेईनच की नाही, बांधण्याचा विषय नाही.
भांडण भांडण करू नको.
टाळ काय किती याला मी आवाजलोय माहिती का?
त्याला त्याला काय पिशवी बिशवी होती का?
हा काय नाही येतो.
हो ही खालचं आहे का? हो ही खालचं. हो, ही एवढं ही दिसतंय ही ही एवढं गणपतीचं माझ्या आहे.
हा हा आपल्याला बोर्ड बदलून भेटलेला आहे मित्रांनो. आणि उद्या आहे आपलं बिग बॉसचं शूटिंग, म्हणजे बिग बॉसचं मी स्पूफ बनवतोय तर त्याचं शूटिंग करायचंय. तर त्यासाठी आज आज पूर्ण दिवस तयारी करायची आणि आता मी चाललोय थोडंसं माझी स्वतःची तयारी करायला, म्हणजेच थोडीशी केस वगैरे कापण्यासाठी. आज संडे मित्रांनो, कटणीच्या दुकानात एवढ्या गर्दी आहेत ना, मी म्हटले तर टाइमच घालवायला नको, डायरेक्ट घरी आलोय. बघूया संध्याकाळी. आता जातो लोकेशन बघायला. बोर्ड बसून बघतो आता. हे बघा आता कलश बनवायचं या ठिकाणी आणि ह्याला स्वस्तिक काढलाय, नारळ आणलाय. ह्याच्यामध्ये आईने काय काय फळं वगैरे टाकले, काय टाकले आहे ह्याच्यात?
खारी खोबरं सुपारी.
खारे खोबरं सुपारी,
एक रुपया आहे का? रुपया आहे का तुमच्याकडे?
रुपया बघावं लागेल.
होय, रुपया आहे का तुमच्याकडे?
चला मी बोर्ड बसून घेतो. बावड्याच्या घराबाहेर असा गणपती लावलेला आहे बघा. आणि ऐ इथं पोरं होती की आता.
रे इकडे बाहेर.
ए कृष्णा चल रे. हे बघा रूम मध्ये कोण नाही, पंखा चालू, लाईट चालू, बाथरूमची लाईट चालू. वा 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 पांडू भाऊ, आता काय किट नाही का लागतात काय की तुला, नाही तर काय ढेकळ तुझ्या पशी लाईट बिल भरायला. हे काली लाईट चालू. अरे वा. ए पूजा, वरच्या बेडरूमच्या लाईटी बंद कोण करायचं ग? अगो मा बाबू काय झालं? बाबू सांदेश पडला मा बाबू.
बाबा सांगित मला या.
अगो माझं पिल्लू, अगो बाबू गणपती बाप्पा. ओ गणपती बाप्पाचा उंदीर कुठे गेला बघ, आपला गणपती बाप्पाचा उंदीर कुठे गेला? चला आरती करून घेऊ आपण. चालू करते, चल चल चालू कर, चालू कर, आपण आरती करून घेऊ. तर चला मित्रांनो आता गणपती बाप्पाची आरती करून घेऊ. किती वाजले काय, किती वाजले? आताच करायची का आरती?
किती वाजता असते आरती?
नऊ वाजता.
नऊ वाजता.
नऊ, सहा, सात.
आता सात वाजता आल्यात, नऊ वाजता आरती करू मस्तपैकी.
आपण नुसतं केळं नारळ घेऊन आले.
पाच फळं सांगितली होती तुम्हाला, असं अर्धवट काम करता काहीतरी. हे नुसते केळच आणले आता.
केळ, नारळ, पान.
ही कलश पण ठेवलेला आहे बघा मित्रांनो. काय करते स्वयंपाक रोजच करते तू, काहीतरी वेगळं करत जा की.
वांग्याची भाजी.
चल एक जोक बनवू मस्त पैकी. चल.
कुठं चल?
कुठं चल म्हणजे इथंच रेडी हो ग, वडणी बिडणी घेत जा की.
हा हा बाय. आवाज कामासारखी पुढे येतील, तुम्ही का पण येता.
बांधून टाक की कमरेला. इथं चालू आहे मोदक बनवायचं काम. पिहू, कृष्णा, आई, पूजा सगळेजण आता मोदक बनवतायत. पिवड्या कसं बनवायचं मोदक सांग. पिहू, पिहू कसं बनवायचं मोदक?
बघा, असं गोल बनवायचा.
इथं चालू आहे पूजाचे मोदक. तेलात आहे का पाण्यात? तेल आहे का हे? इथं पूजाने मोदक बनवलेला आता मी गणपती बाप्पापाशी ठेवतो. हे बघा. ओके, गणपती बाप्पा मोदक. नाद तुम्ही करू नका, पिवडी लागली रडायला, म्हणते मलाच आरती करू द्या, मलाच आरती करू द्या. का ग बाबू?
आई पेटवा की.
थांब पेटते, थांब मी पेटवतो.
हं, पेटवा.
पिवडी लागली बघ रडायला. थोडीशी वाट थोडीशी थांब एक मिनिट, त्याला तेलात भिजवले ते लगेच लगेच पेटला. ए पिवडीच्या हातात द्या, पिवडी रडते. द्या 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 बाबू द्या, द्या.
अंदा अंदा एक एक टाकायचं, दोन दोन ना ए सगळ्यांना सर टाकायच्या.
अरे पोळल पिवड्या पोळल. ववळा चला लाव का आरती?
आरती आरती लाव.
आरती लाव का?
आता धरू दे तिला.
वार्ता विघ्नाची
नीट ववळा रे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
हा ववळ. सोड रे कृष्णा, ती रडती का.
चला चला. श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना. काय झालं बाबू, काय रडते सारखं गं? तर मित्रांनो फायनली आरती झालेली आहे. आता जेवण करायचं, झोपायचं, उद्या शूटिंगला जायचं, बिग बॉसचं शूटिंग करायचं आहे आम्हाला दोन दिवस कंटिन्यू. आणि सगळ्यात महत्वाचं बारामतीमध्ये गणेश उत्सव इतका मस्त असतो ना, दहा दिवस खूप शो असतात. आता गौतमी पाटील हिचा पण शो होणार आहे, राधा खोडे जी की कच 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 कांदा ते जे गाणं आहे ना तिचा पण शो होणार आहे. आज निवृत्ती महाराज यांचं कीर्तन होतं, जे की इंदुरीकर महाराज आहेत त्यांचं आज कीर्तन होतं. आज धुमाकूळ शो होता ऑर्केस्ट्रा, आणि रोज वेगवेगळे शो प्रत्येक गणेश मंडळाने ठेवलेले आहेत. तर बघण्यासाठी बारामतीमध्ये खूप छान आहे, पण मला काय ते बघणं होत नाही कारण वेळच नाही माझ्याकडे. मला शूटिंगला जायचंय उद्या दोन दिवस. पिऊ का रडते का बाबू? तर तर चला आता जेवण करतो आणि झोपतो. मला उद्या पटकन उद्या उठायचे लवकर, सगळ्या गोष्टी आवरायच्या आता. तर चला इकडेच तुम्हाला गणपती बाप्पा मोरया आणि सर्वांना गुड नाईट.